नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
All Karnataka Bhovi Vaddar Youth Forum क्रांती आणि निपाणी तालुका भोवी वड्डर समाज वतीने माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. न्याय नागमोहन दासच्या अहवालाच्या आधारे 63 जातींना 5% अनुदान देण्यात आले आहे, जे भोवी, वडदार, बंदारा, कोरामा, कोराचा एकूण 63 जातींचा अन्यायकारक आहे. 63 जातींना स्पर्श जाती म्हणून मान्यता देऊन अस्पृश्य जातीचा समावेश करण्यात यावे, अशी मागणी ऑल कर्नाटक भोवी वड्डार युथ फोरम क्रांती आणि निपाणी तालुका भोवी वड्डार समाज करीत आहे. कर्नाटक राज्य सरकारने माननीय मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या सरकार दिनांक 19/8/2025 रोजी पूर्वी झालेल्या मंत्रिमंडळात बैठकीत न्यायमूर्ती नागमोहन दास अहवालातील मुद्दे समोर ठेवून मंत्रिमंडळात अंतर्गत आरक्षण लागू करण्यात आले. अंतर्गत आरक्षण लागू करण्यात आले आणि डाव्या हाताला 60, उजव्या हाताला 6 आणि स्पर्श समाजाला 5% आरक्षण देण्यात आले. ज्यात नागमोहन दास यांचा अहवाल तपासला असता भोवी वड्डा समाज खूप मागे आहे. हा इतर समाजासह शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागासलेला समाज आहे आणि आमच्या समाजातील कामगार मजूर वीटकाम आणि गाड्या, दगडकाम आणि गुंडीचे काम करत आहेत, जेणेकरून इतर जातींशी शिक्षण आणि नोकरीमध्ये स्पर्धा करणे शक्य नाही. म्हणून आमची मागणी आहे की भोवी वड्डा जातीचे विलगीकरण करण्यात यावे आणि ज्या अस्पृश्य समाजामध्ये आरक्षण 5% आहे तेथे वेगळे 2% आरक्षण लागू करण्यात यावे, अशी मागणी यावेळी सर्व भोवी वड्डा समाजावतीने करण्यात आली. या कार्यक्रमाच्या वेळी माननीय तहसीलदार यांना निवेदन देतेवेळी जिल्हा पंचायत अध्यक्ष राजेंद्र पवार, तसेच नगरसेवक विलास गाडीवड्डर, नगरसेवक दत्ता झोत्रे, त्याचप्रमाणे मनोहर मातीवड्डर, नामदेव मातीवड्डर, जयवंत मातीवड्डर, अनिल मातीवड्डर, संजय मातीवड्डर, चंद्रकांत मातीवड्डर, दीपक मातीवड्डर, मंजुनाथ मातीवड्डर, अन्नप्पा कलकुटगी, शंकर मातीवड्डर, महादेव मातीवड्डर, अनिल कलकुटगी, अण्णासाहेब मातीवड्डर, दगडू मातीवड्डर, चन्नप्पा कळकुटगी, आनंदा मातीवड्डर, चंद्रकांत कळकुटगी, अभिजित मातीवड्डर, त्याचप्रमाणे सर्व समाज बांधव यावेळी निवेदन देण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar channel.
ಇವತ್ತು ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಅಗದಿ ಬಡವ ಸಮಾಜ ಯಾವ್ದೈತೆ ಅಂದ್ರೆ ಅದು ವಡ್ಡರ ಸಮಾಜ ಐತಿ. ಆ ವಡ್ಡರ ಸಮಾಜವನ್ನು ಇನ್ನೂ ಕೂಡ ಸುಧಾರಣೆ ಆಗಿಲ್ಲ. ಈಗ ಎಲ್ಲೋ ಒಬ್ಬರು ನೌಕರಿ ಹಿಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆದ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ಇವತ್ತು ಶೈಕ್ಷಣಿಕ ದೃಷ್ಟಿ ಇರ್ಬೋದು, ಆರ್ಥಿಕ ಇರ್ಬೋದು, ಸಾಮಾಜಿಕ ದೃಷ್ಟಿಯಲ್ಲಿ ಬಹಳಷ್ಟು ಹಿಂದುಳಿದಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಸಮಾಜ ಆಗಿರ್ತಕ್ಕ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ದಯಾಳುಗಳಾದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ತಾಬಡ್ತೋಬಡ್ ಕ್ಯಾಬಿನೆಟ್ ಬಗ್ಗೆ ಮೀಟಿಂಗನ್ನು ಕರೆದು ಮತ್ತು ಈ ನ್ಯಾಯಮೂರ್ತಿ ನಾಗಮೋಹನ್ ದಾಸ್ ವರದಿಯನ್ನು ರದ್ದುಪಡಿಸಿ ನಮ್ಮ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಅನ್ಯಾಯವನ್ನು ಸರಿಪಡಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
मोहन दासाच्या अहवालाच्या आधारे 63 जातींना 5% अनुदान देण्यात आले आहे, जे भोई, वडर, बंजारा, कोरमाकोरच्या एकूण 63 जातीवर अन्यायकारक आहे. 63 जातींना अस्पृश्य जाती म्हणून मान्यता देऊन अस्पृश्य जातीत समावेश करण्यात यावे, अशी मागणी ऑल कर्नाटक भोई वडर युथ फोरम क्रांती आणि निपाणी तालुका भोई वडर समाज करीत आहे. कर्नाटक राज्य सरकारने, माननीय मुख्यमंत्री सिद्धरामय्या सरकारने दिनांक 19/8/2025 पूर्वी झालेल्या विधिमंडळ बैठकीत न्यायमूर्ती नागमोहन दास अहवालातील मुद्दे समोर ठेवून मंत्रिमंडळ अंतर्गत आरक्षण लागू करण्यात आले. अंतर्गत आरक्षण लागू करण्यात आले आणि डाव्या हाताला 60% आणि उजव्या हाताला 60% आणि स्पर्श समाजाला 5% आरक्षण देण्यात आले आहे. ज्यात नागमोहन दास यांचा अहवाल तपासला असता भोई वडर समाज खूप मागे आहे. हा इतर समाजाच्या शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेला समाज आहे आणि आमच्या समाजातील कामगार, मजूर वीटकाम, दगडकाम, मातीकाम व दगडाचे काम करत आहेत, जेणेकरून इतर जातीचे शिक्षण आणि नोकरीमध्ये स्पर्धा करणे शक्य नाही. म्हणून आमची मागणी आहे की भोई वडर जातीचा विलिनीकरण करून द्यावे. ज्या अस्पृश्य समाजामध्ये आरक्षण 5% आहे, तेथे वेगळे 2% आरक्षण लागू करावे, ही कळकळीची विनंती आहे.
जरा हात जरा.